SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील कामांची बिले मार्च एन्ड पूर्वी द्यावी आणि इतर मागण्यांचे निवेदन महानगरपालिका आणि इतर मक्तेदार संघटनेच्या वतीनं आयुक्तांना देण्यात आले. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आणि इतर मक्तेदार संघटनेच्या वतीनं आज मार्च एन्ड पूर्वी मक्तेदारांची बिले मिळावी यासह विविध मागण्यांचं निवेदन आयुक्त शुभम गुप्ता यांना संघटनेचे अध्यक्ष धनंजय रुपनर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले आणि यावेळी दत्ता पवार, उपाध्यक्ष फिरोज जमादार, राहुल पाटील, विकास हक्के, कार्याध्यक्ष आरिफ महात तसेच सदस्य उपस्थित होते.
आमच्या संघटनेच्या वतीनं प्रमुख मागणी आमची अशी होती, मार्च एंडिंगला आमचे 20 लाख रुपये वार्षिक एजन्सी आणि 10 लाख रुपये जनरल फंडातील जनरल कॉन्ट्रॅक्टरांचे 20 तारखेपर्यंत आम्हाला बिल मिळावं, ही आमची प्रमुख मागणी होती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.